नमस्कार, मी अनिल. सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर कांदा मार्केटला लिलावाला सुरुवात आता होणार आहे. थोड्याच वेळामध्ये लिलावाला सुरुवात होणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, जे लिलाव करणारे व्यापारी असतात ते आलेले आहेत. आता लिलावाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी आपण जाणून घेऊया, पण तोपर्यंत मी सांगतो हा कांदा काय जाणार आहे. लिलावाला सुरुवात होणार आहे. आपल्याला हे बघायचं आहे की हा कांदा आजच्या तारखेमध्ये कुठंपर्यंत जाणार आहे, भाव याचा काय जाणार आहे ते बघायचं आपल्याला. हा कांदा पुन्हा फुरसंगी बियाणं आहे आणि या कांद्यापेक्षा ही वक्कल ह्याच्यापेक्षा खूप मोठी आहे. तर हा कांदा मोठा आहे त्या कांद्यापेक्षा. तर आपल्याला हा पण भाव बाजारभाव बघायचा आहे. तर लिलाव इथूनच सुरू होणार आहे. बघूया कांदा बाजारभाव काय जातोय. तर तोपर्यंत आज आवक किती आहे ते आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. आज कांदा मार्केटमध्ये सोलापूर कांदा गाडी मार्केटमध्ये 165 गाड्यांची आवक आहे. आज आहे 14 फेब्रुवारी, 14 तारीख आहे आज. तर आजच्या तारखेमध्ये 165 गाड्यांची आवक आलेली आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं इथून लिलावाला सुरुवात होणार आहे. इथून असं सुरुवात आता होणारच आहे. आपल्याला बघायचं आहे हा कांदा, सर्व कांदा कशा प्रकारे कांदा बाजारभाव जाणार आहे. तत्पूर्वी सांगतो, कालचा जो कांदा बाजारभाव होता 4200 रुपयापर्यंत हायेस्ट कांदा गेला होता, 4200 ते 4300 रुपयापर्यंत. आपल्याला आता इथला कांदा बाजारभाव काय जाणार आहे ते बघायचं आहे. सोलापूर कृषी उत्पन्न मार्केटमध्ये आज 165 गाड्यांची आवक आहे.
बोलो 1800, 1900, 2000 रुपये, 2000, 25, 50, 75, 2100 रुपये, 2150, 2200 रुपये, 2250 रुपये, जल्दी 2250 रुपये, साढ़े एक बार, दो बार, 1500 रुपये यूजी करो. वो 3200 रुपये, 3250 रुपये, 3250 जल्दी, 3250 रुपये, 3250 रुपये SLV करो.
ओके, लिलाव इथं झालेला आहे. बघू शकता तुम्ही, हा 2250 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. 2250 रुपये फकडी कांदा आहे. तुमच्या इकडे या कांद्याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा. 2250 रुपये फकडी असा कांदा आहे. तुम्ही कांदा बघू शकता.
तुम्ही शूटिंग करता बाय?
तर 2250 रुपये हा गेलेला आहे आणि 1500 रुपये हा गोलटा गोलटी गेलेला आहे. 1500 रुपये बघू शकता तुम्ही.
तुम्ही शूटिंग करता?
हा, मी शूटिंग काढतो. तुझं काढू का?
ती बघत असते तर.
तुझं काय नाव आहे?
कृष्णा.
हा, कृष्णा. बर, कुठनं आला?
खरखर गाव.
तर हा 3200 रुपये कांदा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 3200 रुपये असा कांदा गेलेला आहे. कांदा मिक्स आहे, त्याच्यामुळं भाव बहुतेक कमी असेल. मिक्स आहे, लहान आहे, मिक्स कांदा आहे. 3200 रुपये प्रति क्विंटल, 3200 रुपये असा कांदा गेलेला आहे. तर बघूया याच्या पुढचा लिलाव.
3250 तू का? ओ दादा, 3250 मागले तू का?
ओके, 3250 रुपये असा कांदा गेलेला हा, 3250 रुपये. बघूया पुढचा लिलाव. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, 1900 रुपये असा गेलेला आहे हा कांदा. या कांद्याची साईज बघा, गोलटा गोलटीमध्ये मोडतो हा कांदा. 1900 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. 3000 रुपये असा क्विंटल गेलेला आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याची साईज बघा, कलर बघा, 3000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. हा पुन्हा फुरसंगीमधला 3 नंबर माल आहे, 3 नंबर क्वालिटी आहे हा. तर 3000 रुपये गेलेला आहे आणि हा 1500 रुपये 50 किलो पडला. 1500 रुपये 50 किलो, 3000 रुपये एक क्विंटल. बघूया पुढचा लिलाव. 3250 रुपये. ओके, तो शेतकरी मित्रांनो, हा कांदा फायनली 3300 रुपयेपर्यंत गेलेला आहे. कांद्याचा एवढा भाव गेलेला नाही आहे, पण हा कांदा मिक्स आहे, लहान आणि मोठा कांदा मिक्स आहे. असे मी तुम्हाला 4-4 5-5 कांदे काढून दाखवू शकतो. तर 3300 रुपये, 3300 रुपये असा कांदा गेलेला आहे. हा कांदा बघू शकता, मोठा आहे. आता हा कांदा बघा, हे लहान कांदे आहेत, मिक्स कांदे असल्यामुळं तरी पण याचा जो ॲव्हरेज आहे 3300 रुपयापर्यंत पडलेला आहे. हा लहान आहे, आता मोठा दाखवतो मी. 3300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो बघूया पुढचा लिलाव बघूया.
3350 बोले, 3400 बोले, क्या 3400 बोले, बोले क्या बोले 3400 रुपये, एक दो बार, क्या नहीं 3400 रुपये बोले।
कांदा बहुत मिलता, ऐसा नहीं मिलता.
शेतकरी मित्रांनो 3400 रुपये कांदा गेलेला आहे. मोठा वक्कल आहे, बघू शकता तुम्ही, 51 पिशव्याचा वक्कल आहे.
हाँ बाजार बढ़ गया, बाजार बढ़ गया. हाँ बोलो 3400 रुपये, 3450 बोले, 3500 रुपये, क्या नहीं 3500 रुपये, एक बार दो बार 3550, 3600 रुपये, क्या नहीं 3600.
अरे बोल.
ठीक है करो.
तर शेतकरी मित्रांनो 3600 रुपयाचा कांदा गेलेला आहे. 3600 रुपयाचा पुन्हा फुरसंगे बियाणं हे मी तुम्हाला कांदा परत कॅमेरा जवळ घेऊन, कांदा जवळ घेऊन दाखवणार आहे. तर एवढ्या सर्व या लाईनमध्ये पुन्हा फुरसंगीचं बियाणं होतं आणि या आडत व्यापाऱ्यांचं नाव काय आहे मला कमेंट करून सांगा. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. आता पुढच्या 2 मिनिटांमध्ये व्हिडिओ आपण इथंच थांबवणार आहे, संपवणार आहे. तोपर्यंत 3600 रुपयाचा कांदा साईज काय आहे, क्वालिटी काय आहे, कसा आहे ते कॅमेरा जवळ घेऊन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर सर्व शेतकऱ्यांना एकदा विनंती आहे, तुमचा कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. अजूनही भावात घसरण झालेले नाही आहे. कांदा बाजारभाव हे वाढलेले दिसून आलेले आहेत आपल्याला. मागच्या आठवड्यापासून कांदा बांधून घ्या. 51 पिशव्यांची वक्कल आहे, इथं बघू शकता.
51 म्हणजे 51 पिशव्यांची वक्कल आहे. आता तुम्ही गणित करा, 51 पिशव्याची 51 गोणीची पट्टी किती होईल, तर 3600 रुपये गुणिले 51 करा. हा कांदा 3600 रुपयाने गेलेला आहे. तर 3600 गुणिले 51 करा, तुम्हाला पट्टी तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचून जाईल. आणि आता कांदा बघूया. तर शेतकरी मित्रांनो, हाच तो कांदा आहे, 3600 रुपयेपर्यंत गेलेला आहे. याचं जे बियाणं आहे फक्त फुरसंगी नाही आहे, तर खंडाळी फुरसंगी असं आता शेतकऱ्यांसोबत 1 मिनिटाचं चर्चा झालेलं आहे. तर खंडाळी फुरसंगी मोहोळ इथून हा कांदा आलेला आहे. मोहोळ खंडाळी असं काहीतरी बोलत होते. तर हा कांदा जो आहे पुन्हा फुरसंगीचं बियाणं नाही आहे, खंडाळी फुरसंगी असं म्हणला. आणि हे जे बियाणं आहे तर हे घरीच तयार केलेलं बियाणं आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. तर कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याची क्वालिटी बघू शकता. 3600 रुपये असं आजचा भाव गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या वक्कलसोबतच आपण व्हिडिओला थांबवणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला का? आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कांदा बाजारभाव हे वाढलेले आहेत. अजून पण सांगतोय, कांदा बाजारभाव वाढलेले आहेत, टेन्शन घेऊ नका. 3500. शेतकरी मित्रांनो, ज्यांनी लाईव्ह व्हिडिओला नव्हते त्यांनी एकदा लाईव्ह व्हिडिओ जाऊन बघू शकता, कारण लाईव्ह व्हिडिओमध्ये 4200 रुपयाचा असा कांदा बघितलेला आहे आपण. त्या आडत व्यापाऱ्यांचं नाव MN खलिफा यांच्याकडे आपण लाईव्ह व्हिडिओ बनवला होता दुपारी. ज्यांनी ज्यांनी लाईव्ह व्हिडिओ बघितला नाही त्यांनी लाईव्ह व्हिडिओ जाऊन बघू शकता. 4200 रुपये आणि 4000 रुपये परत आज कांदा बाजारभाव कालच्याप्रमाणे गेलेला आहे. ज्यांना कांदा बाजारभाव माहीत करून घ्यायचा आहे किंवा आवक काय आहे, कांदा बाजारभाव काय चालू आहे, याची सर्व माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत भेटून जाईल. पण त्यासाठी एक मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलपर्यंत जे अपडेट आहेत, नोटिफिकेशन आहे, ते तुमच्या मोबाईलपर्यंत पोचला जाईल. तर अजून काही चर्चा असेल, अजून काही लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण उद्या बघू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.